जरी या ठिकाणी 5 टर्म असलेले आमदार असले तरी त्यांनी आपल्या 5 टर्ममध्ये या ठिकाणी काय कामं केलीत. आता तुम्ही गाडीत बसलाय, तुम्हाला नीट मोबाईलसुद्धा धरता येईना अशी परिस्थिती रस्त्यांची आहे. आणि त्याच पद्धतीनं कोरेगावचा जो काही पूर्व भाग आहे त्याचासुद्धा पाण्याचा विषय प्रलंबित आहे आणि ह्या विषया घेऊन आम्ही आज जनतेमध्ये आलेलो आहे आणि लोकांनाही खात्री झाली की हे फक्त आपल्याला महायुतीच या ठिकाणी पाणी देऊ शकते. मतदारसंघामध्ये विकासाची वाट लागली असं म्हणायला काही हरकत नाही.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागले आहे आणि आपण आहोत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपल्या समवेत आहेत महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, आपल्यासमोर 5 टर्म आमदार असले तुल्यबळ उमेदवार आहेत, तर दादा या निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
जरी या ठिकाणी 5 टर्म असलेले आमदार असले तरी त्यांनी आपल्या 5 टर्ममध्ये या ठिकाणी काय कामं केलीत. आता तुम्ही गाडीत बसलाय, तुम्हाला नीट मोबाईलसुद्धा धरता येईना अशी परिस्थिती रस्त्यांची आहे. त्यामुळे तुमच्या पण लक्षात येत असेल की या मतदारसंघाचा काय विकास झालेला आहे. त्यामुळं आम्ही आजपर्यंत 10 वर्ष या ठिकाणी युतीचं सरकार 2014 ते 19 या ठिकाणी होतं. त्या कालावधीमध्ये सुद्धा पाण्याचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी मार्गस्थ केलेत. तसंच या 2.5 वर्षामध्ये तारळे लिंक कॅनॉल जोडून घेतला आहे. त्याच पद्धतीनं हनबरवाडी धनगरवाडीचं पाणी आणण्यासाठी मॅक्झिमम प्रयत्न करून हनबरवाडीचं पाणी आणलं आहे. धनगरवाडीचं सुद्धा पाणी येत्या 15 दिवसामध्ये पहिल्या टप्प्यात आणतो आहे. <clears throat> अजून 8 महिन्यामध्ये दुसरा टप्पासुद्धा पूर्ण करतो आहे. आज तारळीचं पाणीसुद्धा परवाच मी उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीसजी साहेबांच्याकडून शब्द घेतलेला आहे. 50 मीटर हेडचं पाणी आम्ही 100 मीटर हेडला आणण्याचा शब्द मला त्यांनी दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं कोरेगावचा जो काही पूर्व भाग आहे त्याचासुद्धा पाण्याचा विषय प्रलंबित आहे आणि ह्या विषया घेऊन आम्ही आज जनतेमध्ये आलेलो आहे आणि लोकांनाही खात्री झाली की हे फक्त आपल्याला महायुतीच या ठिकाणी पाणी देऊ शकते. त्यामुळं शेती पाण्याचा विषय तर आमचा अजेंडा आहेच आणि आज जे काय ह्या संपूर्ण मतदारसंघाचं इन्फ्रास्ट्रक्चर बिघडलेलं आहे, 5 टर्ममध्ये काम न केल्यामुळं सर्वच बाजूने मतदारसंघामध्ये विकासाची वाट लागली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि या ठिकाणी त्यांची भूमिकाच आहे, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि ह्या गोष्टी ह्या अशाच असतात. अशा पद्धतीची स्वतःची धारणा असलेले व्यक्तिमत्व असल्यामुळं या ठिकाणी आत्ता जनतेनं ही इलेक्शन हातामध्ये घेतलं आहे. त्यामुळं यांच्या 5 टर्म जरी झाल्या असल्या तरी जनतेनंच यांना ठरवलं आहे की ह्या टर्मला यांना घालवायचं. त्यामुळं ही टर्म 100% मी कॉन्फिडंट आहे. अतिशय चांगल्या मताधिक्यानं मी या ठिकाणी जनतेच्या सहकार्यावर निवडून येणार आहे.
दादा, लाडकी बहीण योजना या योजनेमुळे महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला मिळतोय असं आम्ही पाहतोय, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा लाडकी बहीण योजना ही या maharashtra राज्यामध्ये ह्या इलेक्शनमध्ये सुद्धा गेम चेंजर आहे आणि एक महिलांच्यासाठी जर म्हणाल ती सुद्धा गेम चेंजरच आहे. कारण महिलांना फक्त आर्थिक दृष्ट्या मजबूत करण्याचं काम या सरकारनं केलंच, परंतु त्याचबरोबर महिलांच्यामध्ये आत्मसन्मान आणि आत्मविश्वास वाढवण्याचं काम सुद्धा या लाडकी बहीण योजनेनं केल्यामुळं आज महिला घरातून बाहेर यायला लागल्यात, त्या ठिकाणी समाजामध्ये कॉन्फिडन्सनं त्या ठिकाणी वागायला लागलेले आहेत. आणि आज आम्ही बघतोय प्रत्येक ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी या माता भगिनी आम्हाला देत आहेत. आणि <coughs> या सरकारनं हे जे काय <coughs> अतिशय चांगलं काम केलं आहे, आज तुम्ही माझ्या हातामध्ये जर बघाल तर आज राख्या बांधलेत आजसुद्धा महिलांनी, की बाबा हे महायुतीचे जी काय लोक आहेत हे आमचे लाडके भाऊ आहेत, अशा पद्धतीनं आज संपूर्ण maharashtraमध्ये आमच्याकडं पाहिलं जातं आहे. आणि सरकारनं खरंच अतिशय चांगल्या पद्धतीनं महिलांचं आर्थिक उन्नती तर केलेली आहे, पण या ठिकाणी त्यांचं जीवनमान उंचावण्याचं आणि त्यांना समाजामध्ये एक चांगलं स्थान मिळवून देण्याचं काम या लाडक्या बहीण योजनेने केल्यामुळे हे संपूर्ण maharashtraमध्ये सगळ्यात गेम चेंजर योजना ही लाडकी बहीण आहे.
दादा, आज कराड उत्तर मतदारसंघामध्ये पुसेसावळी या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे यांनी वक्तव्य केलं आहे की कराड उत्तरची जागा ही सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलं आहे.
हा, त्यांनी या ठिकाणी महायुतीची जागा ही सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येणार आहे असं सांगितलं असेल.
दादा, एक दुसरा एक प्रश्न असा आहे की कराड उत्तरमध्ये रस्त्याची आणि पाण्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे असं पाहायला मिळते.
मी तुम्हाला तेच सांगतोय, 25 वर्षामध्ये या आमदारांनी कसलंही जे सहज येतो आमदार फंड, जिल्हा नियोजनचे पैसे, याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल फंड ज्या पद्धतीनं संपूर्ण सातारा जिल्ह्यातील इतर आमदारांनी आणले त्या पद्धतीनं कुठंही आणलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी रस्त्यांची अवस्था दयनीय आहे, शेती पाण्याची अवस्था दयनीय आहे, त्याच पद्धतीनं पिण्याच्या पाण्याची अवस्था दयनीय आहे. अंतर्गत जर बघितलं तर संपूर्ण गावामध्ये रस्त्यांची अवस्था बिकट आहे, जे आपले सांडपाणी व्यवस्थापन असते त्याची अवस्था बिकट आहे. एकंदरीत 25 वर्षामध्ये आत्ता जर बघितलं तर ही 2 इलेक्शन तिरंगी झाली म्हणूनच या ठिकाणी त्यांना संधी मिळाली ना. आता ह्यावेळेला एकास एक फाईट या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केलेली आहे, त्यामुळं ह्यावेळेला आम्हाला फार मोठ्या मताधिक्यानं आम्ही जिंकून येऊ. तुम्ही आता बघतच असाल लोकांचा मिळणारा जो काही प्रतिसाद आहे, हे इलेक्शनच आज लोकांनी हातामध्ये घेतलं आहे, त्यामुळं फार चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी जिंकून येऊ असं मला खात्री आहे.
दादा, तुमच्यापुढे या निवडणुकीत विजन काय आहे?
या ठिकाणी हा मतदारसंघ संपूर्णतः ग्रामीण मतदारसंघ आहे. इथली अर्थव्यवस्था आज शेतीवर आधारित आहे. त्यामुळं शेतीवर आधारित उद्योगधंदे कशा पद्धतीने या ठिकाणी वाढवता येतील, त्यासाठी लागणारा फायनान्स असेल, त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीनं आज शेतीसाठी सुद्धा जो या कराड उत्तर मतदारसंघाचा कोरेगाव तालुक्याचा आणि कराड तालुक्याचा पूर्व भाग आहे, आजसुद्धा शेती पाण्यासाठी वंचित आहे. त्यामध्ये आज हनबरवाडी धनगरवाडीच्या माध्यमातून अर्ध्या भागाला रिलीफ मिळालेला आहे आणि उर्वरित भागाचं सुद्धा आम्हाला सिंचनाचं नियोजन करायचं आहे. त्याच पद्धतीनं दक्षिण आपलं पश्चिम भागामध्ये आज कराड तालुक्यामध्ये तारळीचं जे काय पाणी 50 मीटर हेडचं आम्ही 100 मीटर हेड करणार आहे, त्या माध्यमातून पश्चिम भागाचा सुद्धा या ठिकाणी पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा या माध्यमातून मार्गस्थ लागणार आहे. तसंच आम्ही आत्ता उरमोडी उजवा कालव्यावरून समर्थगाव उपसा सिंचन, काशीळ उपसा सिंचन आणि गणेशवाडी उपसा सिंचन या योजना या ठिकाणी आम्ही मंजूर केलेल्या आहेत. त्यामुळं पश्चिम भागाचा सुद्धा या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवतोय. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जे MIDC आहे तासवडे, ह्या तासवडे MIDCमध्ये सुद्धा आपलं शासन केंद्रामध्ये राज्यामध्ये आहे. या माध्यमातून चांगले मोठे प्रकल्प कशा पद्धतीने तिथं आणता येतील आणि तरुणांच्या हाताला रोजगार कशा पद्धतीनं देता येईल ह्याचं नियोजन आमच्याकडं 100% आहे. आणि असं टोटल आमच्याकडं ह्या उत्तर मतदारसंघाचा रोडमॅप आहे की आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी कुठल्या गावामध्ये काय करणं गरजेचं आहे, कुठल्या आज या ठिकाणी रहिमतपूर नगरपालिका आहे, उमरेसारखं मोठं शहर आहे, त्याला उद्या नगरपंचायत करणं असेल, अप्पर तहसील करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही येणाऱ्या ह्या 5 वर्षामध्ये करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
हे आपल्यासोबत होते कराड उत्तर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्यासमवेत आपण आत्ता खास बातचीत केलेली आहे. कॅमेरामन निलेशसह अक्षय चव्हाण, कराड उत्तर, सातारा.